नमस्कार. अ, विधानसभेच्या ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यातल्या चोवीस विधानसभा मतदारसंघासाठी आज अ, मतदान पूर्ण झालं आणि अ, साधारणपणे हा ट्रेंड एक प्रामुख्याने दिसून येतोय की ग्रामीण भागात, शहरी भागाच्या तुलनेत ग्रामीण भागात अ, चांगलं मतदान झालेलं आहे. म्हणजे शहापूर असेल, विक्रमगड असेल, पालघर मतदारसंघ असेल किंवा या भागातला भिवंडी अ, भिवंडी ग्रामीण मतदारसंघ असेल का कल्याण ग्रामीण मतदारसंघ असेल, इथलं इथलं मतांचं इथली मतांची टक्केवारी साधारणपणे पासष्ट ते सत्तर टक्क्यांच्या घरात अ, अ, जाईल असं चित्र आहे. तुलनेने अ, ठाणे शहर असेल किंवा ठाण्यात डोंबिवली असेल अ, किंवा हा शहरी पट्टा असेल साधारणपणे, तर त्याच्या मतांची टक्केवारी एक्कावन्न ते पंचावन्न टक्क्याच्या अ, मध्ये राहील असं अ, एकंदर चित्र आहे. अ, गेल्या काही वर्षांच्या तुलनेत, गेल्या पाच वर्षांच्या तुलनेत ही टक्केवारी नक्कीच वाढलेली आहे. ग्रामीण भागातली ही टक्केवारी वाढलेली आहे आणि अ, अर्थातच शहरी भागातली अ, टक्केवारी अ, अ, वाढलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसाठी आणि महायुतीसाठी हे दोन्ही जिल्हे खूप महत्त्वाचे आहेत, कारण राज्यातल्या वेगवेगळ्या भागात अनरेस्ट असलेले खूप मुद्दे, एस्पेशली शेतकरी अनरेस्ट असलेले ब- बरेचसे मुद्दे आपल्याला अ, पुढे येताना दिसत असताना अ, हे दोन्ही जिल्हे बऱ्यापैकी शहरी जिल्हे आहेत किंवा आपण जरा मुंबई महानगर प्रदेश म्हणू, मुंबईसारख्या मोठ्या महानगराला लागून असलेला जो शहरी पट्टा आहे अ, त्या शहरी पट्ट्यातले हे सगळे बऱ्यापैकी मतदारसंघ आहेत. त्यामुळे इथे लोकसभेप्रमाणे अ, अ, विधानसभेत उत्तम परफॉर्मन्स करण्याची अपेक्षा बाळगून आहेत महायुतीचे नेते. त्यामुळे त्यांच्यासाठी ह्या हे मतदारसंघ चुरशीचे अ, आणि महत्वाचे, तितकेच महत्वाचे अ, आहेत. अ, साधारणपणे एक असं दिसतंय की आज सगळ्या मतदारसंघांमध्ये, जवळपास सगळ्या मतदारसंघांमध्ये मतटक्का वाढलेला दिसतोय. मतटक्का वाढल्याचं एक अ, कारण असं दिसतंय की या जवळपास बहुका बहुसंख्य मतदारसंघांमध्ये अ, चुरशीच्या लढती अ, झालेल्या दिसत आहेत. प्रामुख्याने वैशिष्ट्यपूर्ण लढती म्हणजे बेलापूर बेलापूर विधानसभा मतदारसंघ, जो गणेश नाईकांचे सुपुत्र संदीप यांनी अ, अ, बंडखोरी करत जी राष्ट्रवादीमधून निवडणूक लढवली तो एक मतदारसंघ असेल. तिथे साधारणपणे एकावन्न बावन्न टक्के मतदान झाल्याचं दिसतंय. तेही गेल्या वर्षीच्या अ, अ, तुलनेत अ, मोठं आहे. कल भिवंड अ, कल्याण अ, स- कल्याण ग्रामीण जो मतदारसंघ आहे, जिथे रा- हे मनसेचे एकमेव आमदार आहेत राजू अ, अ, राजू पाटील, त्यांचा जो मतदारसंघ आहे तिथे म- मतसंख्या अ, वाढलेली आपल्याला अ, पाहायला मिळते. शहापूर जो दौलत दरोडांचा मतदारसंघ आहे तिथे मतसंख्या वाढलेली दिसते. आणि सर्वात इंटरेस्टिंग म्हणजे कालचं जे विनोद तावडे प्रकरण घडलं, विनोद तावडे आणि अ, हितेंद्र ठाकूर हे जे अ, प- सगळं प्रकरण घडलं, त्यानंतर ब- वसई, विरार, नालासोपारा या पट्ट्यातही मतसंख्या वाढलेली दिसते. एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगावी लागेल आपल्याला प्रामुख्याने की वसई, विरार, नालासोपारा, बोईसर या पट्ट्यामध्ये अ, कालच्या घटनेचे पडसाद स्पष्टपणे उमटताना दिसले. हितेंद्र ठाकूर बाबिया यांची जी बाबिया आहे, म्हणजे बा- बहुजन विकास अ, आघाडी नावाचा जो काही पक्ष आहे त्याला काही गेल्या लोकसभा निवडणुकांपासून ना काहीशी मरगळ आल्याचं अ, चित्र होतं.
ते तीन तीन आमदार आहेत त्यांचे त्या मतदार या तीन मतदारसंघांमध्ये. कालच्या घटनेनंतर मात्र हितेंद्र ठाकूर यांना मानणारे जे कार्यकर्ते आहेत, भावियाचे जे कार्यकर्ते आहेत, ते आज त्वेषाने काम करताना दिसत होते. घराघरात जाऊन मतदार बाहेर काढताना ते दिसत होते. त्यांचा जो एक मतदार आहे त्याच्यामध्ये अस्वस्थता होती कालच्या प्रकरणामुळे. तर ते म्हणजे भाजपाने बऱ्यापैकी पोषक असलेली स्वतःची स्थिती, म्हणजे साधारणपणे वसई आणि नालासोपारा या दोन्ही मतदारसंघांमध्ये बऱ्यापैकी पोषक असलेली स्वतःची स्थिती थोडीशी कठीण करून घेतली कालच्या प्रकरणामुळे असं म्हणावं लागेल आपल्याला. असं म्हणण्यासारखं चित्र आज तिथे दिसत होतं. दुसरीकडे जो ठाणे विधानसभा मतदारसंघ आहे, जो मुख्यमंत्र्यांच्या कोपरी पाचपाखाडीला लागून असलेला मतदारसंघ आहे, जिकडे मनसेचे अविनाश जाधव आणि संजय केळकर आणि उद्धव सेनेचे राजन विचारे यांच्यात थेट लढत आपल्याला पाहायला मिळते. इथे एक चित्र साधारणपणे आजही दिसून आलं की मन ही ही जशी सुरुवातीच्या काळात ही भाजपा प्रो भाजपा आणि प्रो संजय केळकर निवडणूक वाटत होती, निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आणि आजच्या दिवसभरात एकंदर आढावा घेतला की असं लक्षात येत आहे की ही निवडणूक तितकीशी वन साइडेड दिसत नाही. आता तिथे मनसेचे अविनाश जाधव यांनी बऱ्यापैकी या निवडणुकीत चुरस निर्माण केल्या केल्याचं दिसतंय. बऱ्यापैकी केळकर यांना आव्हान उभं केल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. बेला मगाशी मी म्हटल्याप्रमाणे बेलापूर विधानसभा मतदारसंघात संदीप नाईक आणि मंदा म्हात्रे यांच्यात कमालीची चुरस दिसून आली. एक मुद्दा थोडासा संदीप नाईकांच्या विरोधात जाताना इथे दिसला. काही मतदारांशी बोलल्यानंतर स्पष्टपणे जाणवलं की त्यांनी जो पक्ष बदल केला, भाजपामधून ते जे राष्ट्रवादीमध्ये गेले शरद पवारांच्या, ते ते बऱ्याचशा मतदारांना रुचलेलं दिसलं नव्हतं. आज अनेक जणांची तशी प्रतिक्रिया होते की संदीप यांना अजून पाच वर्ष थांबता आलं असतं, वय त्यांच्या बाजूनी होतं. तर हा जर मुद्दा थ्रू आउट मतदारसंघात कायम असेल तर तर त्याचा फायदा आपल्याला सहज मंदा म्हात्रे यांना होताना दिसतोय. सध्या तरी तसं चित्र आहे. कल्याण ग्रामीणमध्ये चुरशीची लढत आहे. तिथे शिंदे सेनेचे राजेश मोरे, उद्धव सेनेचे सुभाष भोईर आणि मनसेचे जे एकमेव आमदार आहेत राजू पाटील यांच्यात मोठी चुरशीची लढाई दिसते आहे. राजू पाटलांचे एक समर्थक आहेत जे त्या भागातले भाजपा चे माझे माजी नगरसेवक आहेत माळी, संतोष माळी म्हणून, त्यांना तडीपार करण्यात आलं पाच सहा दिवसांपूर्वी. आगरी समाजाचे नेते आहेत, त्याच्यामुळे आगरी समाजामध्ये तिथल्या भूमिपुत्रांमध्ये काहीशी अस्वस्थता होती. त्या अस्वस्थतेचा फायदा राजू पाटलांना प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात किंवा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. आजच्या मतदानातही तसंच दिलंय. आगरी बहुल पट्ट्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आहे. शिंदे सेनेला इथे पोषक वातावरण होतं, पण या तडीपार पोलिसांनी तडीपार करण्याचा जो निर्णय घेतला ते ते थोडंसं शिंदे सेनेच्या अंगलट येत आहे की काय असं चित्र आहे. इथली अजून एक मोठी लढत होती ती म्हणजे मुरबाडची किसन कथोरे, किसन कथोरे विरुद्ध सुभाष पवार. आणि ही नुसती किसन कथोरे विरुद्ध सुभाष पवार अशी लढत नव्हती. सुभाष पवारांना भाजपाचेच माजी खासदार कपिल पाटील आणि शिंदे सेनेचे जे बदलापूरचे शहर प्रमुख आहेत वामन म्हात्रे यांचा छुपा पाठिंबा असल्याचं असल्याची चर्चा होती. असं जरी असलं तरी प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात, निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात बऱ्यापैकी किसन कथोरे यांनी ग्राउंड कव्हर करायचा प्रयत्न केलेला दिसतोय. शेवटी शेवटी असं दिसतंय की बदलापूर म्हणजे जो काय भाजपाचा जो पट्टा आहे बऱ्यापैकी तिथे खूप मतदान झाल्याचं म्हटलं जात आहे कथोरेंनी, त्यामुळे कथोरेंना थोडासा थोडंसं दिलासादायक चित्र आहे असं म्हणतात. शहापुरात टोकाची लढाई झालेली दिसते. तिथे अजित पवार गटाचे दौलत दरोडा आणि शरद पवार गटाचे माजी आमदार जे आहेत बरोरा, तर त्यांच्यात काट्याची लढत झाली दिसते. तिकडे ठाणे जिल्ह्यातला सर्वात जास्त मतदान झालेला तो सगळा भाग आहे. तिथे एक चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळते. साधारणपणे निवडणुकीत असं चर्चा होती की यावेळी दरोडांना प्रचंड अँटी इन्कम्बन्सी आहे, तर त्याचा परिणाम निवडणुकीत किती होतोय ते आपल्याला साधारण पाहायला पाहावं लागेल. असं जरी असली या सगळ्या जवळपास सगळ्या लढती चुरशीच्या जरी झाल्या असली तरी या अठरा ठाणे जिल्ह्यातल्या आणि सहा तुमच्या पालघरच्या इथल्या बहुसंख्य मतदारसंघांमध्ये महायुतीला थोडासा एज दिसतोय, बऱ्यापैकी एज दिसतोय. आणि प्रामुख्याने तो तो अगदी नालासोपारा, बोईसर आणि वसईमध्येही दिसत होता, परंतु कालच्या विनोद तावडेंच्या प्रकरणामुळे बावी आणि तिकडे बऱ्यापैकी ग्राउंड कव्हर केल्याचं सध्याचं पाहायला मिळतंय.